महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा मोठा आणि निर्णायक आदेश आलेला आहे. 4 महिन्याच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश थेट राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाकडून देण्यात आलेले आहेत. 6 मे 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला. महाराष्ट्रातील महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता पुढील 4 महिन्यात पूर्ण कराव्या लागणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाला निर्देश देण्यात आले आहेत की 4 आठवड्यांच्या आत निवडणुकांची अधिसूचना जाहीर करण्यात यावी. त्यानंतर 4 महिन्यांच्या आत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण करणे निवडणूक आयोगाला बंधनकारक असणार आहे. या निवडणुका 2022 पूर्वी अस्तित्वात असलेल्या प्रभाग रचनेनुसार घेण्यात येण्याची शक्यता लोकांकडून आता वर्तवण्यात येत आहे. या निवडणुकांमध्ये OBC आरक्षण सुद्धा लागू राहणार आहे. सध्या अनेक स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासकांच्या ताब्यात आहेत. यामुळे लोकशाहीचा गळा घोटला जात आहे, असं मत खुद्द सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलं आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत म्हटले की स्थानिक स्वराज्य संस्था चालवण्यासाठी प्रशासकाची नेमणूक ही लोकशाही विरोधी आहे. निवडणुका वेळेवर घेणं हे लोकशाहीची मूलभूत गरज आहे. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यांसारख्या प्रमुख महानगरपालिकांमध्ये 2017 पासून निवडणुका झाल्या नाहीत. लोकप्रतिनिधी नसेल तर स्थानिक विकास कामे ठप्प होतात, हे आपण सर्वजण अनुभवतो आहे. सुप्रीम कोर्टाच्या या आदेशानुसार निवडणुकीच्या अधिसूचना जून 2025च्या पहिल्या आठवड्यात येऊ शकतात. निवडणूक प्रक्रिया ऑक्टोबर 2025 पर्यंत पूर्ण केली जाणार आहे.